अहिल्यानगरमधील अनेक गावांमध्ये कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे, कारण की बिबट्याच्या हल्ल्याच्या निषेधासाठी पूर्ण गावं बंद आहेत. जिल्ह्यामध्ये 10 दिवसामध्ये बिबट्याचे 4 हल्ले झालेत आणि त्यामुळे गावकरी बरेच आक्रमक झालेले आहेत. 2 दिवसांपूर्वी इसळकपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या खारे कर्जुने तिथल्या एका 5 वर्षीय मुलीला बिबट्यानं हल्ला करत ठार केलेलं होतं. अहिल्यानगरमधून बातमी पाहतोय आपण, खारे आणि कर्जुने गावामध्ये सुद्धा कडकडीत बंद पाळण्यात आलाय.
नेमकाच गाव बंद ठेवलंय, बिबट्याचे 3 दिवसात 2 हल्ले झालेत, वाढते हल्ले बघता आता काय भूमिका राहणार?
या 2 दिवसामध्ये आमच्या 3 दिवसामध्ये आमच्या गावामध्ये आज दुसरी घटना आहे आणि रात्री सुद्धा काही वस्त्यांवरती 2 ते 3 घटना झाल्या, म्हणजे आज कमीत कमी 4 ते 5 घटना आहेत 2 दिवसामध्ये झालेल्या आहेत. त्या निषेधार्थ आम्ही आज कमीत कमी निंबळक, इसळक आणि खारेकर्जुने आज आम्ही तिन्ही गावामध्ये आज कडकडीतपणे पूर्ण बंद पाळलेला आहे. आम्ही या सरकारचा जाहीर असा निषेध करतो की कुठल्याही प्रकारचे ठोस पावलं या सरकारने उचललेले नाही आणि जिल्ह्यामध्ये सरकारचाच आदेश आहे की जिल्ह्यामध्ये 950 बिबटे आज वावर करतात, तर त्याच्यामुळे 2 मुलांचा एकदम म्हणजे अशा 2 वाईट अशा घटना झाल्यात, या सरकारचा आम्ही असे जाहीर निषेध करतो.
आता गाव बंद आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे, पूर्णपणे गाव बंद आहे. हा गाव बंद असाच राहणार की पुढची भूमिका आणखीन काय घेण्यात येणार?
नाही, जोपर्यंत बिबट्याला ठार मारण्याचे आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही बंद सोडणार नाही, रस्ता रोको सोडणार नाही. कारण आज जर शेतकऱ्यांना जर कुत्र्यासारखे पट्टे घालून शेतामध्ये काम करण्याची वेळ जर आली तर शासन झोपलेलंच आहे. तातडीने याच्यावर जोपर्यंत आम्हाला याचे पूर्ण शहानिशा आणि म्हणजे म्हणण्याजोगे उत्तर भेटलं नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रोको आंदोलन बंद करणार नाही. तिन्ही गावांनी हा ठाम निर्णय आहे, याच्यावर आम्ही ठाम आहोत.
नक्कीच आपण बघितलं, आता थोड्या वेळातच या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन देखील होणार आहे. जोपर्यंत त्या बिबट्याला ठार मारण्यात येत नाही तोपर्यंत हे जे गाव बंद आहे ते असेच राहणार असल्याची भूमिका आता गावकऱ्यांनी घेतलेली आहे. उमेर सय्यद, Pudhari News, अहिल्यानगर.